ज्योतिबा यात्रेतील सुरक्षा बंदोबस्तात एक धक्कादायक घटना घडली आहे. यात्रेतील बंदोबस्तासाठी नियुक्त करण्यात आलेल्या महिला होमगार्डच्या डोक्यावर सासनकाठी पडल्यामुळं त्या गंभीर जखमी झाल्यात. आशाराणी मारुती पाटील असं त्यांचं नाव आहे. त्यांना पुढील उपचारासाठी CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. ज्योतिबा डोंगरावर सुरू असलेल्या चैत्र यात्रेदरम्यान शुक्रवारी एक धक्कादायक घटना घडली आहे. यात्रेतील बंदोबस्तासाठी नियुक्त करण्यात आलेल्या महिला होमगार्डच्या डोक्यावर अचानक सासनकाठी पडली आणि त्या गंभीर जखमी झाल्या. शाहूवाडीत राहणाऱ्या 45 वर्षीय आशाराणी मारुती पाटील असं त्यांचं नाव असून त्या सेक्टर क्रमांक 3 या भागात ड्युटीवर होत्या. दुपारी 1च्या सुमारास गर्दीतून फेकलेली सासनकाठी त्यांच्या डोक्यावर आदळली, त्यामुळं त्या रक्तबंबाळ झाल्या. तातडीनं त्यांना ज्योतिबा डोंगरावरील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र जखम डोक्यावर असल्यानं पुढील उपचारासाठी त्यांना रुग्णवाहिकेद्वारे CPR रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेची नोंद CPR police चौकीत झाली असून पुढील तपास सुरू आहे.